लोणी येथील रयत शिक्षण संस्थेचे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील विद्यालयात सालाबादप्रमाणे आज वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य मान्य रकटे सर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी पुढच्या काळामध्ये काहीतरी होण्याची गरज आहे. यासाठी रयत शिक्षण संस्थेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपली कला अवगत करून चांगल्या प्रकारे नृत्य आणि कला सादर करून पालकवर्ग आणि प्रेक्षकांची मने जिंकली होती. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
आज बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील विद्यालय लोणी अर्थात रयत शैक्षणिक संकुल लोणी या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन घेत आहोत. आमचे स्कूल कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर सर्व आमचे मदत करणारे गावकरी, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी मित्र, आमचे प्रज्ञावंत गुणवंत असे विद्यार्थी मित्र आणि त्याचबरोबर आमचा असा कर्तव्यदक्ष असणारा सेवक वर्ग यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज आपण वार्षिक स्नेहसंमेलन घेत आहोत. या वार्षिक स्नेहसंमेलनातून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचा छोटासा केलेला प्रयत्न, यातून भविष्यकालीन चांगले कलाकार शोधण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो आणि हा कार्यक्रम आपण दरवर्षी नियमित साजरा करत असतो. या कार्यक्रमासाठी सर्व आपले पालकवर्ग, स्कूल कमिटी, सर्व सेवकांचं सहकार्य लाभलं, त्या सर्व सर्वांचं रयत शैक्षणिक संकुल हार्दिक आभार मानत आहे, हार्दिक आभार मानत आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.